नमस्कार. विध्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. इयत्ता एक ते बाराचे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची स्थापना करणे बंधनकारक आहे. सदर समिती बारा ते सोळा सदस्यांची राहील. सदस्य सचिव व निमंत्रित सदस्य वगळता. यामध्ये सदस्य एक सरपंच किंवा नगरसेवक हे या समितीचे अध्यक्ष असतील. यानंतर स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक असतील. श यामध्ये शक्यतो महिला प्रतिनिधींचा समावेश करावा. यानंतर शाळेच्या शिक्षकामधून निवडलेले शिक्षक एक असतील. स्थानिक शिक्षणतज्ज्ञ, बालविकासतज्ज्ञ किंवा समुपदेशक यापैकी एक सदस्य एका सदस्याची निवड करावी. आरोग्यसेविका किंवा आशा सेविका यांच्यापैकी एकीची निवड करावी. यानंतर अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी हे दोन विद्यार्थ्यांची निवड करावी. यानंतर पालक प्रतिनिधी म्हणून तीन पालक प्रतिनिधींची निवड करावी. व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती या दोन निवडू या यांची निवड करावी. त्यांची सदस्य संख्या दोन असेल. मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील. केंद्रप्रमुख किंवा विस्ताराधिकारी हे या समितीचे सदस्य असतील. यानंतर निमंत्रित सदस्य यामध्ये संबंधित क्षेत्राची वाहतूक निरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक, दोन बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी, विद्यार्थी व भौतिक सुविधा विकसन समिती अशा पद्धतीने तयार करावी. सदर समिती प्रत्येकी दोन वर्षानंतर पुनर्गठित करण्यात येईल. धन्यवाद.